पुण्याला राष्ट्रवादीच्या अनेक ज्या ज्या जागा आम्हाला मिळत आहेत किंवा मिळण्याची शक्यता आहे, या संदर्भामध्ये तिथल्या आपल्या कार्यकर्त्यांचा काय मत आहे, लढण्याची कितपत तयारी आहे, जिंकण्याची कितपत आशा आहे, या संदर्भातली चर्चा जी आहे त्या ठिकाणी होणार आहे. ती फक्त काय नाशिक लोकसभेची नाही, अनेक इतर सुद्धा पुण्याच्या इकडच्या तिकडच्या जिथे जिथे आम्हाला मिळण्याची शक्यता आहे जागा, आणि त्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांना बोलवलेलं आहे. आता एक त्या पक्षाचा नेता म्हणून मी सगळ्यांना हजर राहणारच शक्यता
साहेब, दिल्लीतून आपल्या नावावरती शिक्कामोर्तब झालाय. अमित शहानी आपल्याला थेट निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची सांगितलंय, असं कळतंय, नेमकं काय?
मला काय कल्पना नाही आहे. मी आता तिथे गेल्यानंतर विचारतो काय आहे नक्की ते. मी काय दिल्लीला गेलेलो नव्हतो ना, मला काय कल्पना नाही आहे. ते जे दिल्लीला जे गेले होते त्यांच्याकडे मी मी विचारेन मग काय नक्की काय आहे ते, अगोदर जागा मिळते का, मग जागा मिळायला मिळत असेल तर कुणाला उभं करायचं त्याच्या विचारावर. आमच्याकडे सुद्धा अनेक लोकांनी ज्या इच्छा प्रदर्शित केलेली आहे, पण नंतर ठरवू. हा
साहेब, आपल्याकडनं वरिष्ठांवर दबाव टाकला जातोय अशी चर्चा आहे. आपल्या कुटुंबात आपल्या कुटुंबातनं कुणातरी एखाद्या उमेदवारी मिळावी.
आमच्याकडून अजिबात नाही. एक पर्सेंट सुद्धा तुम्ही अशी चर्चा करण्याचं काही कारण नाही, एक टक्का सुद्धा. आम्ही कुणावरही कसलाही दबाव टाकलेला नाही.
साहेब, भाजपकडनं उमेदवारी मिळण्याची देखील शक्यता व्यक्त केली जाते आपल्याला.
आणि माझं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे आणि आम्ही तीन पक्ष आहोत एकत्र युतीमध्ये. प्रत्येक जण जे आहे प्रत्येक जण आपापल्या पक्षातर्फेच लढणार आहे. प्रश्न येतो कुठे पक्ष बदलण्याचा, म्हणजे पक्ष बदलण्याचा प्रश्न येत नाही. आणि ज्याला कोणाला तिकीट मिळेल, ज्याला कोणाला जागा सुटेल, ती भाजपाला सुटली तर भाजपाचा उमेदवार उभा राहील, ती शिंदे गटाला सुटली तर शिंदे गटाचा, आम्हाला सुटली तर आम्हाला. ज्या गटाला सुटेल आणि ज्या गटाचा उमेदवार असेल त्याला आम्ही शंभर टक्के निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.